नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. 1993 साली नंदुरबार जिल्ह्यातल्या वरपली या गावामध्ये 17 आदिवासी बालकांचा कुपोषणाने मृत्यू झाला. विरोधकांनी हा मुद्दा त्यावेळेस चांगलाच लावून धरला. त्यावेळी मुख्यमंत्री होते sharad pawar आणि आदिवासी विकास मंत्री होते madhukarrao pichad. या दोघांनी सुद्धा या घटनेनंतर या गावात भेट देण्याचं ठरवलं. पण त्यावेळेस ते तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की या गावात जाण्यासाठी रस्ताच नाहीये. आता यांच्यासमोर प्रश्न होता की काय करायचं, गावाला तर भेट द्यायची आहे पण जायचं कसं? त्यावेळेस नंदुरबार हा जिल्हा धुळे जिल्ह्याच्या अंतर्गत यायचा. त्यावेळेस ते तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी एक मार्ग सुचवला. ते म्हणाले की गुजरातच्या बॉर्डरवर उतरल्यानंतर 14 किलोमीटर पायी तुम्हाला चालावं लागेल. या दोघांनी ते मान्य केलं आणि 14 किलोमीटर पायी प्रवास करत ते या गावात पोहोचले. आता या गावात आल्यानंतर या दोघांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे वीज, रस्ता, पाणी अशी कोणतीच मूलभूत सुविधा या गावात पोहोचलीच नव्हती. त्यामुळे हे दोघं सुद्धा निराश झाले. sharad pawar आणि madhukarrao pichad यांनी मृत बालकांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि निराशेनेच ते मुंबईला परत आले. परत आल्यानंतर sharad पवारांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आदिवासी विकास मंत्रालय आणि आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट सादर करण्याचा तो निर्णय होता. देशातला हा पहिलाच निर्णय. madhukarrao pichad हे आदिवासी विकास मंत्री होते. त्यावेळेस त्यांनी पहिलं आदिवासी समाजासाठीचं बजेट सादर केलं. देशातली ही पहिली घटना असल्यामुळे ही घटना ऐतिहासिक ठरली. आत्ताच ही घटना सांगण्यामागचं कारण म्हणजे कालच भाजपचे ज्येष्ठ नेते madhukarrao pichad यांचं निधन झालं. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ब्रेनस्ट्रोक आल्यामुळे गेल्या 1.5 महिन्यापासून नाशिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांची ही झुंज अयशस्वी ठरली आणि त्यांची प्राणज्योत मालवली. आदिवासी समाजासाठी अहोरात्र झटणारा नेता हरपला अशी भावना सर्व स्तरातून व्यक्त केली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणात madhukarrao pichad यांचं नाव आजही आदराने घेतलं जातं. madhukarrao pichad यांचा जन्म 1 जून 1941 साली अहमदनगर म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर या गावी झाला. त्यांचे वडील हे शिक्षक होते, त्यामुळे आपल्या मुलाने सुद्धा खूप शिकावं, मोठं व्हावं अशी त्यांची पण इच्छा होती.
मधुकरराव पिचड यांचं प्राथमिक शिक्षण गावातच झालं. त्यानंतर संगमनेरमध्ये त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं आणि परिस्थिती बेताची असून सुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात पाठवलं. तिथे त्यांची ओळख शरद पवारांशी झाली. राष्ट्रसेवा दलाशी त्यांचा संबंध आला. महाविद्यालयीन निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला आणि महाविद्यालयीन काळातच त्यांनी congress मध्ये प्रवेश केला. त्यावेळेस युवक congress चे नेते म्हणून त्यांची ओळख होती. मुंबई आणि पुण्यातल्या congress नेत्यांमध्ये त्यांची उठबस होती. म्हणजे राजूर गावातला एक तरुण उच्च शिक्षणासाठी थेट पुण्यात जातो आणि नेत्यांसोबतच्या राजकीय सभा गाजवतो, हा त्यावेळी चर्चेचा विषय ठरला. पुढे 1972 मध्ये अकोले पंचायत समितीचे सभापती ते झाले. त्यानंतर 1980ला congress चे आमदार म्हणून ते निवडून आले. 1980, 85, 90 या तिन्ही टर्म ते बहुमतात निवडून आले आणि या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी वेगवेगळी खाती सांभाळली. 1993ची घटना तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलीच, पण अजून एक महत्त्वाची घटना 1994 साली घडली. तो दिवस होता 23 नोव्हेंबर 1994चा. त्यावेळेस नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं आणि गोवारी समाजाचा मोठा मोर्चा नागपूरमध्ये काढण्यात आला होता. तसं 1985 पासून दरवर्षी गोवारी समाजाचा मोर्चा हा काढण्यात येत होता. पण त्यावेळेस sharad pawar सरकारचं ते शेवटचं वर्ष होतं, कारण पुढे 1995ला लगेच निवडणुका होत्या. त्यामुळे आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या किंवा आपलं निवेदन सरकारला सादर करावं यासाठी मोठा मोर्चा त्या दिवशी काढण्यात आला. हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे सगळ्या निषेध मोर्चांना पोलिसांनी बंदी घातली होती. हा मोर्चा आल्यानंतर सुद्धा पोलिसांनी त्यांना रोखलं. बरं, गोवारी समाजाची एक महत्त्वाची मागणी होती की आम्ही आदिवासी आहोत आणि अन्य अनुसूचित जमातींप्रमाणे आरक्षणाच्या सवलती आम्हाला मिळाव्यात, ही त्यांची मागणी होती. आणि 10 वर्षापासून म्हणजे 1985 पासून ते त्यासाठी मोर्चा काढत होते. हिवाळी अधिवेशन असल्यामुळे पोलिसांचा सुद्धा कडक बंदोबस्त होता. नागपूरच्या वसंतराव नाईक कला आणि सामाजिक विज्ञान महाविद्यालयात जवळपास 50,000 आंदोलक जमा झाले होते. पोलिसांनी त्यांना रोखलेलं होतं. बरं, कोणताही सरकारी अधिकारी किंवा मंत्री भेटायला येत नसल्यामुळे सगळे संतापले होते. पोलिसांचे बॅरिगेट्स तोडण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला होता. या सगळ्या आंदोलनकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ उडाला होता. सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी वारंवार इशारा देऊन सुद्धा परिस्थिती हाताबाहेर जात होती. आणि अशातच संध्याकाळी 5:30च्या सुमारास एक लाल दिव्याची गाडी आली. आता लाल दिव्याची गाडी आली म्हणजे कोणीतरी मंत्री आपलं ऐकून घेण्यासाठी आलाय असा समज या सगळ्या आंदोलकांचा झाला आणि मोठा जमाव त्या गाडीच्या दिशेने धावला. यात चेंगराचेंगरी झाली, बराच गोंधळ झाला आणि यामध्ये 114 गोवारी समाजातील लोकांचा मृत्यू झाला.
अतिशय दुर्दैवी अशी ही घटना होती आणि त्या सगळ्या घटनेची जबाबदारी स्वीकारत आदिवासी विकास मंत्री म्हणून मधुकरराव पिचड यांनी त्यावेळी राजीनामा दिला. म्हणजे त्यांच्या या कार्यकाळात या दोन महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. जसं मी सुरुवातीला सुद्धा म्हटलं होतं की शरद पवारांची महाविद्यालयीन काळातच त्यांची मैत्री झाली, त्यामुळे sharad pawar आणि मधुकरराव पिचड यांचं एक खास नातं राजकारणात आहे. पुढे 1999 शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळेस सुद्धा मधुकरराव पिचड हे त्यांच्यासोबत आले आणि याची जाणीव ठेवून शरद पवारांनी त्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं. आदिवासी समाजातल्या एका व्यक्तीला, एका नेत्याला प्रदेशाध्यक्ष पद देऊन शरद पवारांनी सोशल इंजिनिअरिंग साधलं. बरं, या संधीचं मधुकरराव पिचड यांनी सुद्धा सोनं केलं. पुढे 2000, 2005 आणि 2009 तिन्ही टर्म पुन्हा एकदा मधुकरराव पिचड हे बहुमतात निवडून आले. 2014 पर्यंत ते महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय होते. गेली 34 वर्ष ते अकोले मतदारसंघाचं नेतृत्व विधानसभेत करत होते. शरद पवारांप्रमाणेच विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात सुद्धा आदिवासी विकास मंत्रिपदाची त्यांनी जबाबदारी स्वीकारली होती. पण पुढे 2014 साली त्यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतली. 2019ला त्यांचा मुलगा वैभव पिचड हे निवडून आले आणि 2019 सालीच मधुकरराव पिचड आणि वैभव पिचड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमधून त्यांच्या कारकिर्दीला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झाली. अजून एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो, ते म्हणजे निळवंडे धरणग्रस्ताच्या आंदोलनात सुद्धा मधुकरराव पिचड यांचा महत्त्वाचा वाटा आहे. धरणग्रस्तांचं पुनर्वसन झाल्यानंतर धरण तयार होण्याचा पहिलाच प्रकल्प राज्यामध्ये झाला, त्यामुळे जलनायक अशी सुद्धा त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. या निळवंडे धरणाच्या धरणग्रस्तांचं पुनर्वसन करून पिचड पॅटर्न त्यांनी महाराष्ट्रात प्रसिद्ध केला. congress, राष्ट्रवादी congress ते भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय आणि आजही मधुकरराव पिचड यांचं नाव हे आदरानेच घेतलं जातं. आदिवासी समाजासाठी, तरुणांसाठी अहोरात्र झटणारा नेता हरपला, यामुळे सगळ्या स्तरातून शोक व्यक्त केला जातोय. पण त्यांच्या कामामुळे मधुकरराव पिचड हे कायमच लोकांच्या लक्षात राहतील. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.